तर नमस्कार मित्रांनो.
<laughs>
तर मी हसायचं कारण काय आहे माहिती आहे का?
असू द्या.
तर आम्ही आलोय आता सम्यकला. काय करायचं म्हणजे नवरदेवाची कपडे खरेदी करायसाठी, म्हणजे मला.
लग्नाचा ड्रेस कुणाला? हा.
तर सगळे आलेले आहेत इथं. मम्मी आहे इकडं, बाकीचे तिकडं झाले, चॉईस करतात. आणि ही काय म्हणते त्याला, ब्लेझर काय म्हणते त्याला, हे ब्लेझर चॉईस व्हाईटला व्हाईट हळदीसाठी ब्लेझर बघतोय.
ब्लेझर हळदीसाठी. कन्फ्यूज आहे कोणतं घ्यावं.
कन्फ्युज. आता इकडं मस्तपैकी वरायटी आहेत सगळ्याच, पण इकडं मोठी साईज आहे, इकडं माझी साईज आहे.
ही घ्यायचा, ही घ्यायचा का?
कुठलं ठीक आहे, ते पण भारी वाटेल जरा ऍक्टिव्ह.
घालून दाखवा.
म्हणजे साईज कोणती आहे ना त्याच्यावर आहे.
बरं, ही कडली घालून दाखवा.
पण हा, हे पण बसेल.
किती आहे का?
हे बघ बरं. भारी वाटेल की. बघ बरं, ट्राय करतो ते.
न्यू ब्लू एखादा घेतला ना, काय होत, छान वाटतं न्यू ब्लू पण.
हम्म? मग आताच
आता ही काढलेला आधी, पण नको म्हणते. ट्राय.
कोणचं काढलेलं?
हे काय ते काढलं हे खालचा.
दोन ट्राय
ट्राय ट्राय.
ट्राय ट्राय बघ. कुठे गेले बाकीचे?
मामा नेऊन थांबल्या तिकडं आणि मी आहे आता सम्यकमध्ये. हे बघा मामा. ओ गॉड,
कसं वाटतं?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय? छान वाटतंय.
छान वाटतंय. <laughs> चांगलंय का?
चांगलं दिसेल का पांढऱ्या ह्याच्यावर?
दिसून घेतो पांढरं दिसून व्हाईट वर.
होणार की मॅच व्हाईटवर.
होते का? मामाला दाखवा की. चला की, चला की, मामाला दाखवा की.
या.
हो बघा.
चांगलं आहे का?
जॅकेट कवर हा दिला.
हा. <laughs>
हम्म?
हळदीला नाही, बरोबर.
काढून ठेवायचं हळदीला. पण आवळ होते का होती? जरा आवळ वाटते, थोडं लूज पाहिजे.
नाही नाही, ही फिटिंग मध्ये लागतं जॅकेट.
लागतंय का?
हा,
आहे का? ओके.
हा? जोधपुरी काय? जोधपुरी काय आपलं जोधपुरी. त्यांचं काय चाललंय?
त्यांचं चाललंय तिकडं, मामा ते थांबलेत.
हे बरं.
आहे का? ओके.
ते फिटिंग मध्ये छान वाटतं मॅडम, बघा ना.
ह्याच्यावर पांढरा कुर्ता चालेल, सगळं चालेल.
हा, कुर्ता आहे.
तू राजस्थानी.
बरं, आपलं
<laughs>
हा.
पांढऱ्यावर असलं का आणलं रे? पांढऱ्यावर जरा काळा नाही दुसरं वेगळं कलर काळ पांढऱ्यावर कसलं?
हा, मग त्यांनी मग पहिला दाखवलेलं तसं. मग तुम्ही बघा कलर, तुम्ही इथं उभा राहिलाय
कुठं कलर बघतो? चल बरं, चल.
चला, तुम्ही थांबलाय तिकडच.
चल. आम्ही म्हणलं तिथं देते ती म्हणून तिथं थांबलो होतो आम्ही.
त्यामुळे बसा की, अजून बघायचंय.
हा, हे
द्या की इकडे द्या.
जॅकेट.
मला म्हणतात जावाय होणार आहे का? म्हणजे नाही म्हणलं.
चला आता जाऊ दुसरं ट्राय करायला.
कुठली दाबेली?
हो, ही साईज हो.
म्हणजे एक रंग नाही का?
नाही, आपण दाखवलेला
होय,
एक
हा ते
होता.
रंग नसतो.
चांगलं आहे बरं का, पण त्यांना आवड नाही, ह्यांना आवड नाही.
एक रंग नाही का?
हा, एक रंगी नसतं.
एक रंगी नाही. एक रंगी
हे फक्त ट्राय केलं तर आम्ही काय घ्यायचं आहे तेव्हा नाही का? नाही नाही, हे नाही घ्यायचं, फक्त ट्राय केलं तर.
नाही नका का घेईना.
ती काय ठेवलंय टायला?
इकडं आहे छान छान, पण इकडं मोठे आहेत
बघू दा.
हा पण बघितलेला ग्रे
जास्त.
अगं तिकडले
हे छान आहे, साईज मोठी पण इकडले
किती आहे मॅडम?
सागर लहान आहे ती.
<laughs> लहान आहे.
इकडं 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 बघ. ते साईज लहान आहे, इथून इकडे लहान आहे ते साईज.
हा कसा घ्यायचा मग सांगा की.
ती पांढरा त्यांनी काढलाय ते बघ.
बघ की कुठला हे नाही.
आपण होय रे,
हं?
पांढऱ्यावर
शिवाय
हेच आवडलं वाटतं.
दिसलं युनिक बरं बऱ्यापैकी.
बरं वाटतं हा मारवाडी टाईप,
मारवाडी.
<laughs>
राजस्थानी.
तुम्ही तर सांगा की आम्हाला कसं मॅच होईल.
नाही, मी दिले की दोन तीन घालायला. आता ते मॅडम काढते तेव्हा हा मॅच होणार, ही मॅच होणार.
हा, तसं सांगा ना.
हे काय, हे काय मी काढले टाटला दिला घालायला.
मॅडमने काढलं तर आवड नाही तुम्हाला.
ते बरं आहे.
कुठला?
हा.
ती तर पहिल्यांदा काढलं की तसंच आहे ही पण,
ते काय
थोडा वेगळा आहे.
म्हणजे कलर हो, कलर
वेगळा आहे जरा, हे काय हे लय भारी दिसत होता बाई.
हा, कलर आहे.
कलर पण
त्यात चॉकलेटी बाहेर
बघा
चॉकलेट आहे का?
हे छान आहे बघा.
परत हा सोडा ते बटन जरा घाल.
हे हा, हे अजून एकदा घाला, घाला अजून एकदा.
ते पण चॉकलेट.
ते पहिल्यांदा आणला स्वतः.
ही छान वाटतंय.
चांगलं वाटतं.
ऐका की, घ्या की, हे फायनल करा.
त्यांनी पहिल्यांदा त्यांनी पहिल्यांदा काढलेलं ते आपल्याला खुपते, त्यांनी बरोबर
पहिल्यांदाच काढलेलं. <laughs>
आपल्याला वाटलं अजून एखादा वेगळा अजून एकदा येतो.
चॉईस करून देतात आपल्याला, पण आपण येड्यासारखं.
आहे की
हे छान वाटते ना बघा किती भारी.
नसतं तर मग लावलं नसतं.
ह्यांना काय आवडनाच आहे.
नाही, त्यामुळे ब्रँड असल्यामुळे लावलं.
ऍक्टिव्ह घ्यायचं सर.
ऍक्टिव्ह घेता का? ऍक्टिव्ह मग हे घ्या, हे बघा ऍक्टिव्ह.
काय करा? हा, ते बी छान दिसत नाही अंगात, पण टिकलीवर काय काय ह्याला
<laughs>
हम्म.
नकोय, नको टिकलीवर, टिकलीवर का नको.
वर जास्त आहे त्याला.
आमच्याने कसं
पांडू मामा कुठे गेले? पांडू मामा
काय माहिती कुठे ते.
गॅरंटी वगैरे आहे का त्याला काय?
मामाला बोलवतो
आरशात बघा की तुम्ही एकदा बघा की चांगलं वाटतंय ना.
पुढे.
अशातनं कलर एखादा नाही
हा
मामा.
वेगळा कलर.
आम्ही इथलं ब्रँडवाले देतात की.
मग पहिल्यांदा हेच घातलेला ना.
आणि तिथं तुम्ही सांगा
हा,
असं वाट होतो ना, तसं नाही सर.
ओके, आपल्या ड्रेस मधला कलर आहे.
हे सगळं मी हँडल करतो. आता समजा मी तुम्हाला बोलतो,
कोणता नको
तीस तीस.
ड्रेस मधला कलर आहे.
मी तुम्हाला म्हणलो बदलून मिळणार का?
दोन्ही पण निळं निळं होतंय, मग हे कसं
तेच म्हणलं ड्रेस मधला हे नाही.
बदलून मिळेल. मी काय म्हणतो,
हाय का? ओके.
मी म्हणताय बदलून
होय.
मामा तिकडे गेले.
मामा.
ही भारी आहे कापड ह्याचं.
त्यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा दिलता,
कुठलं भारी वाय म्हणतं टाकलंय ना स्टार्टला.
ही भारी. हा
हे बघा,
ह्यांनी स्टार्टिंगला ताण दिलता.
बरोबर दिलं.
कांदा घ्यायचा मग, कांदा घ्यायचा.
नाही आम्ही
हा जरा.
ही ह्या
दे.
तेच घ्यायचं का आता फायनल?
चला, आता काय बघायचं अजून?
चला कपडे
आता
टावेल वगैरे, टावेल, रुमाल ये की.
दाखवा तुमची लग्नाचे. चला लग्नाचे.
मला वाटतं बहुतेक ह्या सेक्शन मधनं खाली जाऊन देत नाही काय काय.
नाही तर इथं फिरवतात. तुमचे कपडे दाखवा ना, चला ना. इथं इथं ठेवलेले. कुठे इथं कुठे आहे तुमचा ड्रेस?
माझ्या
इकडं किती टाकलं तर आपण आलो तर स्टार्टिंगला दुसरं कोणी नव्हतं. आता गर्दी व्हायला लागली. पॅक केला का ड्रेस?
ड्रेस पॅक केला आता.
असं आहे बघा कलर.
लवकरच.
लवकरच <laughs> तुम्हाला बघायला भेटेल.
असं म्हणायचं होतं मला.
हा अच्छा.
तो म्हणले
हा मी म्हणले काय आणि तुम्ही म्हणले काय एकच आहे की.
टायवल.
हा.
आजी आली.
टायवल बघायचंय. टायवल त्या ड्रेसवर टायवल.
टावेल कशाला? टावेल पण असतं का?
मग काय, टायवल बी असतो की.
होय होय, <laughs> मला नाही माहिती.
असतो की टायवल.
हा हा, कशाला? हळदीला का कशाला?
नाही, त्या ड्रेस घेतला ना, त्या ड्रेसवर टायवल.
हा
आता आयर केला आपण, टोपी टायवल घातल्या, मग ते टायवल नाही ते कधी आयर करताना, मग ते टायवल टोपी.
हा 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 बरोबर. हा हा हा. हम्म हम्म. बघ आता याच्या एवढं यायचंय.
काय लागतं ते सगळं घ्या.
अगं टावेल इथं.
कोणचं टायवल?
हा त्याच्या तिकडे टावेल आहे मामा मम्मी
हे काय टावेल शिवून.
त्याचा कलर कसा आहे ते बघा.
बघतात. याच्यात काय काय यायचं ते कलर नसतं त्यात, फक्त घ्यायचं असतं.
त्याच्यावर नसतं की कलरवर नसतं बाबा. बघ खालचं की.
दाखवा की.
हो, चला लवकर हळदीला वगैरे.
जरा.
टावेल भेटतोय. दाखवा ह्याच्यात काय काय येतंय.
हा ह्याच्यामध्ये काय आता हा जॅकेट, हा कोट, हे हे काय असतं काय माहित नाही.
काय काय येतं त्यात? ही हळदीचं आणि ते जॅकेट. जॅकेट हा.
हे गळ्यातले हे.
काय असतं? हा
आणि टोपी कुठे गेली? ह्याचा टोप कुठे गेला?
ठीक आहे.
झालं तर उद्या हे करू काय त्याला.
हा हे काय.
हम्म. टोपी एक, हे आतमध्ये लग्नाचा ड्रेस, हे वर त्याच्या
आता ह्याला बूट बूट घ्यायचंय.
बूट घ्यायचा आहे इकडं खाली.
चप्पल घ्यायची. हे तर ना हा बूट नाही त्याच्या मॅच.
होय असलं का नको म्हणलं तुम्ही?
मला बसतच नाही ते हा शरीरात.
काय
माझ्या तब्येतीला बसत नाही आणि मला सूट होत नाही.
सूट होत नाही? याच्या अगोदर पण बघितलेलं पण काय छान वाटलं नाही ना.
छान वाटलं तर पण बसलंच नाही. त्याला नका, त्याला जाऊ पडल.
असू दे चला. इकडं बघा टावेल चूज केला वाटतं. ते पिंकवालाच घ्या. चला आता बघू माझा शालू घ्यायला. तो का तिकडं काढलाय वाटतं.
एक काढलाय.
किती असतात मग?
दोन ड्रेसवर दोन.
दोन असतात होय.
हा, एक हळदीचा, एक ह्याचा.
काय झालं? कन्फ्युज. आता मला घ्यायचं शालू.
चार वेळा त्याला घ्यायचं टावले.
जाय आता तो तर कवर काय ते काय.
हे काय काढ.
अ?
शाला तर किती वाजत काय
किती वाजल्यात आता? किती हाय का?
घ्यायचं तिथून घ्यायला.
हाय हाय, घेऊ घेऊ.
मग तसलंच आहे, तसलंच आहे.
घ्यायला लागेल मला.
उपारणं घेणार आहे त्याच्यावर.
काय?
हा घेऊ का?
नाही नाही नाही,
बघाय ते कुठला घ्यायचा टावेल.
एकच एकच
पिंकवाला काय किती ती वाला.
हळदी ही एक
आहे. एक काढलंय तुम्ही.
ती हा.
पिंकवाला.
आणि काय हे दोन काढले.
हम्म. हा ओके हा.
दोन ड्रेसवर दोन.
<laughs> हा
सर्व शूटिंग चालली का आमची?
मग काय?
आम्ही ड्रेस कसं दाखवते हा मॅडम?
<laughs> हा.
काय केलं?
आता काय बघायचं?
आता
आता टोप मग
त्यावरती
टोप
टोप का त्याच्यावर?
असलं.
त्यातला सिलेक्ट करावं लागेल आपल्याला.
दाखवा त्या डोक्याला घालून.
ही घ्यायचं तुम्ही असलं. फेट आहे ती, फेट आहे ती.
टोपच घ्या. कुठलं?
ती.
आता डोक्याला टोप घालून
हा, तेच.
टोप म्हणणार
दाखवा कुठला आहे.
चॉईस करा की.
त्यालाच
टोप एकला.
चला, घ्या बघा.
टोप टोप ते.
<laughs> असं आहे का?
बघा जाऊ.
झालं बघा.
नाही, दुसरा पण असतो ना.
टोप बघा, कोणतं वाटतंय चांगलं तुम्हाला?
ते पलीकडचं.
होय होय, टोप कोणतं वाटतंय चांगलं बघा.
मॅचिंगचा घ्यायचा का?
हा, इथनं पुढं
हा, मॅचिंग.
हो का इकडे येतं.
हो.
मॅचिंगचा कोणता आहे टोप त्या ड्रेसला?
हो का इकडे येतं का का तिथं.
ओके, कोपऱ्याला आहे का हे?
एक नंबरला
हा हा, ती वाला.
आधी तुम्ही काढा मग.
हम्म.
इथनं पुढे कोपऱ्यात.
हा हा
हा का मॅडम?
हा, तीच. हा मॅच होते ना त्याच्यावर.
हा, वेलवेट आहे ना.
वेलवेटच आहे.
मग दुसऱ्यातलं दाखवा.
हा, वेलवेट सगळं.
नाही, ही घालून बघायचं का नको? घालून बघू का आधी?
बघा बघा, बाकी पण येले वाटेल ना ती.
हा, वेलवेटच आहे.
नाही, हे सर्व वेलवेटच आहे.
मग दुसऱ्यात नाही सगळं.
हा.
वेलवेटच असते ते. कापडी नसते ते.
घाला घाला बघा, घाला घालून तर बघ.
कापडे नसत तर. घाला घाला.
करा की अजून दोन तीन काढा की.
हम्म.
हा.
अजून एक दोन काढा.
तिथं वाला आहे, ती एक छान आहे.
कोणता? उठायचं.
इथं एक आहे, ती एक आहे.
हा, तो तो हा तोच तोच.
तोच मॅच होते.
ते जास्त ते हे झाला, ते मॅच होत.
उठायचं.
ऐका ना, आधी ती घालून बघा ना, ऐका ना, ती घालून बघा ना आधी.
ते होय.
हा.
तिथे हा शिक.
थांबा तिथं.
ते तिथं कोपऱ्यात.
वर बघा, वर बघा.
जरा व्यवस्थित बघ.
लूज आहे का?
हम्म.
बघा, टाईट करायला पण आहे.
अरे वा.
कमी जास्त करायचं नाही का?
हम्म.
बरोबर बसला का?
टाईट झालं.
ड्रेस.
कमी जास्त करायचं आहे त्याला.
मग काय डोकं आवडून दिसत. पहिले जुनं ओल्ड मध्ये म्हणजे जुनं टोपले भारी होता.
नाही, करू की टाईट करू की आपण.
छान आहे.
बघायचं आपल्याला कसं दिसतंय. कानात घ्यायचं थोडंसं.